नमस्कार. AbhivachanAratiche ह्या माझ्या चॅनेलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. गणपतीचे दिवस आहेत आणि आज मी तुमच्या समोर रागिणी जोशी यांनी लिहिलेली एक लघुकथा सादर करत आहे. कथेचं शीर्षक आहे मंगलमूर्ती मोरया. पण त्यापूर्वी जर आजची कथा आवडली आणि व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कथा व्हिडिओ कसं वाटलं हे जरूर कळवा, कारण मी त्यांची खूप आतुरतेने वाट बघत असते. आणि चॅनेलला नवीन असल्यास जरूर सबस्क्राईब करा. ऐकूया तर शीर्षक आहे मंगलमूर्ती मोरया आणि लेखिका आहेत रागिणी जोशी. मला अगदी चांगलं आठवतं, मी त्यावेळी दहा बारा वर्षाची होते. साधारण चाळीस एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आमच्या गृहसंकुलाच्या शेजारीच एक मोरया नावाचं सहा मजली गृहसंकुल होतं. जुनंच होतं, वीस बावीस वर्षापूर्वी बांधलेलं. त्यावेळी त्या इमारतीचा तळ तळमजल्यावर एक आजी आजोबा राहत होते. साधारण सत्तर पंच्याहत्तरीच्या वयोगटातील असतील. आजोबांना वेगवेगळ्या गणेशाच्या मूर्तीचा संग्रह करायचा छंद होता. आता तुम्ही म्हणाल यात विशेष ते काय, पुष्कळ लोकांना असतात काही काही छंद, तसाच हा की एक छंद, त्यात काय. पण नाही, हा छंद आध्यात्मिक दृष्ट्या एक चमत्कारच होता. कुणाची श्रद्धा असो वा नसो, मी आणि माझ्या घरी सर्वांनीच अगदी प्रत्यक्ष अनुभवलेल्या गोष्टी तुम्हाला सांगते. मग तुम्ही विश्वास ठेवा किंवा नका ठेवू. अंदाज करा, तांबले आजोबांनी किती प्रकारच्या मूर्ती जमवल्या असतील बरं? शंभर, दोनशे, पाचशे? नाही, तर सहस्त्र मूर्ती त्या आजोबांजवळ आजही छान शोकेसमध्ये ठेवलेल्या आहेत. एक मूर्ती दुसरी सारखी नाही. अगदी दोन इंचापासून ते दोन फूट आकारापर्यंतच्या सर्व प्रकारच्या मूर्ती त्यात आहेत. आणि वैशिष्ट्य म्हणजे त्या प्रत्येक गणेशाच्या मूर्तीमागे एक एक आख्यायिका पण दडलेली आहे. आजोबांना त्या सर्व आख्यायिका आख्यायिका ज्ञात आहेत. ते एकदा सांगायला लागले ना की अगदी ऐकतच राहावंसं वाटतं. आकार, प्रकार, धातू, तिचं मूळ स्थान आणि त्या मूर्तीने घडवलेले चमत्कार अगदी अद्भुत आहेत. बरं, आजोबांनी त्या सगळ्या मूर्ती काय फक्त शोपीस म्हणून शोपीस म्हणून ठेवलेल्या आहेत का? नाही, तर बैठक खोलीमध्ये तिथल्या भिंतीवर साधारण चार फूट उंच उंचीवरती काचेची शोकेस केलेली आहे आणि त्यात साधारण वीस गटांमध्ये साठवलेले आहेत आणि दररोज आळीपाळीने त्या गटांना ठरवून दिलेल्या दिवशी साफसफाई करणं, पूजा करणं, स्तोत्र पठण हे सगळं त्यांचं सुरू असतं. आता त्यांना स्वतःलाच असं जाणवू लागलंय की श्री गणेशांनी त्यांना प्रसन्न होऊन वाचा सिद्धीचं वरदान दिलंय, कारण त्यांच्या मुखातून जे शब्द बाहेर पडतात ते खरेच ठरतात आणि तसंच घडतंय. हा चमत्कार बोलण्यातून, संवादातून व अनुभवातून आता बऱ्याच लोकांना माहीत झाल्यामुळे बरेच लोक आता आजी आजोबांच्याकडे आपल्या अनेक समस्यांवर उपाय विचारायला सुद्धा येऊ लागले. काही लोक हा अद्भुत संग्रह देखील पाहायला येतात. आजोबा कधी कुणाला काही नाही म्हणत नाही आणि कुणाकडून काही घेतही नाही. ऐन वेळेवर त्यांना जे सुचेल तेच ते बोलतात आणि त्यातलं बहुतांशी नव्वद टक्केच्या वर खरं होतं. हा केवळ सहस्त्र श्री गणेश मूर्तीचा सहवास, उपासना आणि श्रद्धा ह्यामुळे हे घडतंय असं विचारवंत म्हणतात. काही असो, श्रद्धेने पाषाणाकडे बघितले तरी त्यात देव दिसतो हे मात्र निर्विवाद सत्य आहे. आजी आजोबांना एकच मुलगा आहे, पण गेल्या सहा वर्षात त्यांची प्रत्यक्ष भेट झालेली नाही. लग्न करून बायकोला घेऊन तो जो लंडनला गेला तो एकदाही प्रत्यक्ष भेटायला येऊ शकला नाही. संगणकावर मात्र रोज तो आपल्या आई बाबांना दिसतो, विचारपूस करतो आणि पैसेही भरपूर पाठवतो. आता तर आजी खरोखरीच आजी झालीये. सुनेची दोन बाळंतपणं तिने संगणकावरच केली आहेत. <laughs> फक्त एकदा एक परिचित आजोबांना भेटायला आले आणि म्हणाले, काका तुम्ही परवा जे सांगितलं ना अगदी तसंच झालं हो, म्हणून मी पेढे द्यायला आलोय. पण काका एक विचारू का, तुम्ही दुसऱ्यांच्या एवढ्या गोष्टी अगदी अचूक सांगता, मग तुमचा मुलगा, सुनबाई, नातू हे कधी येऊ शकणार आहेत ते तरी सांगा. आजोबांनी नेहमीप्रमाणे सांगितले देखील, येतील की आठ दहा दिवसात. त्यांनी लगेच विचारलं, म्हणजे मेल आला म्हणायचा की काय दादांचा? आजोबा नुसतेच हसले आणि म्हणाले, दादांचा तर नाही, पण मोरयाचा आला. आणि काय आश्चर्य, बरोबर आठ दिवसांनी मुलगा, सून आणि नात दारात हजर, काहीही न कळवता. जे सहा वर्षात जमले नाही ते अचानक जुळून आलं. आता ह्या गोष्टीला काय म्हणायचं? आजी आजोबांची तीव्र इच्छा बाप्पाला समजली आणि ती त्यांनी लगेच पूर्ण केली हो. जय गजानन. धन्यवाद.